नमस्कार. अंबड नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 चे नॉमिनेशन झालेले आहे. त्याचबरोबर स्क्रुटिनी झालेली आहे. स्क्रुटिनी होऊन वैध उमेदवार जे आहेत ते उमेदवारसुद्धा आपल्याकडं वैध उमेदवार ठरलेले आहेत. जे काही वैध उमेदवार आहेत त्यांना ज्या कोणा एखाद्याला उमेदवारी मागे घ्यायची आहे ते उमेदवारी मागे घेण्याकरताचा 19 नोव्हेंबर 2025पासून 21 नोव्हेंबर 2025 दुपारी 3 वाजेपर्यंत नॉमिनेशन आपण परत घेऊ शकता. त्यामध्ये एक सूचना आहे, बऱ्याच लोकांनी एकापेक्षा जास्त एकाच प्रभागामध्ये जर नॉमिनेशन भरलेले असतील तर त्याची उमेदवारी ही एकच आहे. त्यामुळे इतर वैध ठरलेल्या उमेदवारांनी इतर नॉमिनेशन आपल्याला अर्ज मागे घेण्याची आवश्यकता नाही. जर समजा आपल्याला एकापेक्षा जास्त ठिकाणी आपण प्रभागामध्ये आपण उमेदवारी दिलेली असेल आणि त्या ठिकाणची उमेदवारी मागे घ्यायची असेल तर ती घेऊ शकता. परंतु जोपर्यंत आपली उमेदवारी एकाच प्रभागामध्ये एकच जर असेल तर आणि आपण जास्त फॉर्म भरले असाल तर वेगळ्याने ते फॉर्म वापस घ्यायची आवश्यकता नाही. फक्त इथं या ठिकाणी उमेदवारीच मागं घेऊ शकता. त्यामुळं ही पण सूचना आहे. आणि ज्या कोणत्या उमेदवाराला जे काही डमी उमेदवार असतील किंवा इतर जे काही उमेदवार असतील त्यांना मागे घ्यायचं असेल तर 21 नोव्हेंबर 2025 रोजी दुपारी 3 वाजेपर्यंत आपण ही उमेदवारी मागे घेऊ शकता. धन्यवाद.
सर, एक सांगा मला की एखाद्या उमेदवारानं जर समजा तीन त्याचे अर्ज एखाद्या प्रभागातून टाकले, समजा XYZ प्रभागातून टाकले आणि त्याचे तिन्हीचे तिन्ही वैध झाले, जर समजा त्यानं दोन काढले आणि एक ठेवला तर म्हणजे त्याची उमेदवारी बाद होईल का?
100%. या ठिकाणी एका उमेदवारात चार, एका प्रभागामधून चार नॉमिनेशन भरण्याची मुभा आहे. एक जर फॉर्म जरी वैध ठरला तर इतर फॉर्म मागे घेण्याची आवश्यकता नाही. त्यापैकी कुठलेही जरी फॉर्म मागे घेण्याचा ज्यांनी प्रयत्न केला तर हे फॉर्म नसून ही पूर्णतः उमेदवारी मागं होऊ शकते. त्यामुळे एकाच प्रभागातून एकाच उमेदवाराने एकापेक्षा जास्त नॉमिनेशन भरलेले असतील तर त्यांना उमेदवारी वैध झाली असेल तर त्यांना इतर फॉर्म मागे घेण्याची आवश्यकता नाही. त्यांना लढावायचं असेल तर ते नॉमिनेशन आपण कंटिन्यू ठेवू शकता. याबाबत काही तक्रार, काही अडचण असल्यास निवडणूक निर्णय अधिकारी म्हणजे मला आपण चर्चा करू शकता आणि आपलं कन्फ्युजन दूर करून घेऊ शकता. धन्यवाद.